आणि आम्हाला नवीन जीवनदान दिलं, आम्हालाच नाही तर कोटी लोकांना दिलं. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो. आज आम्हाला खायला नसताना परमेश्वर एक शब्द टाकला तर साहेबांनी लगेच लगेच माझ्या हातामध्ये पैसे दिले. का तर म्हणे बाई घर घरी घरी गेल्यावर घर चालव. त्यांच्या रूपामध्ये परमेश्वर आमच्या जीवनात आले. आम्ही मोतीच्या दारात असताना आमदार साहेबांनी आम्हाला नवीन जीवनदान दिलं. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या अख्ख्या कुटुंबाला आणि अगदी त्यांच्या पूर्ण कुळाला सुखरूप ठेव. त्यांच्यासारखा नेता आज आमच्या गावात जन्माला आला. परमेश्वराचे खूप आणि खूप मी आभार मानते, उपकार मानते. कोणी जर जेवण उठलं नाही तर आमदार साहेब स्वतः खाटपॉट येऊन हाताला उठवून त्यांना जेवण चारतात. कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. परमेश्वरापेक्षा आधी मी आमदार साहेबांचे आभार आणि उपकार मानते आणि मग देवाचे मानते. ते खरोखर आमदार साहेब आहेत म्हणून आज आम्ही आहोत, नाही तर आम्हाला आज आम्ही कुठं मरून पडलो असतो, आम्हाला तर कोणी उचलून नेलं असतं, कधी कुठं पेटून दिलं असतं, त्याचा तपास नसता लागला. पण आमदार साहेबांनी आम्हाला मौतीच्या दारातून बाहेर आणलं आणि नवीन जीवनदान दिलं.
या भावना आहेत पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्याप्रती. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत रुग्णांची धावाधाव आणि नातेवाईकांची वणवण सुरू आहे. बेड्सचा तुटवडा, ऑक्सिजनची कमतरता आणि खेड्यापाड्यातील रुग्णांचे अतोनात हाल. आणि अशा परिस्थितीत 1100 बेड्सचं भव्य असं कोविड सेंटर उभारणारे आमदार निलेश लंके पारनेरकरांसाठी देवदूत ठरले. आणि फक्त राज्यात नव्हे, देशात नव्हे, तर इतरही अनेक देशांमध्ये चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरले आहेत.